आता UPI payment करण्यासाठी तुम्हाला बँक खात्याची गरज भासणार नाही आहे. तसेच तुम्ही इतरांच्या बँक खात्यातूनही UPI payment करू शकणार आहात. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं अलीकडं delegate payment system UPI circle हे नवे फीचर लॉन्च केले आहे. सध्या हे फीचर भीम UPI ॲपवर लाईव्ह झालं आहे. नवीन फीचर काय आहे, ते कोणाच्या फायद्याचं ठरेल, पेमेंट करण्याची किती मर्यादा आहे, हेच आपण या विशेष सोपाच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. काय आहे UPI circle, पाहूया. UPI circle ही एक डेलिगेटेड पेमेंट सेवा आहे. त्यात UPI वापरकर्ता आपल्या कुटुंबातील सदस्यांना, नातेवाईक किंवा मित्रांना जोडू शकतो. ज्याच्याकडं आपलं Bank Account नाही आहे त्याच्यासाठी हे फीचर आहे. विशेष करून घरातील वृद्ध व्यक्ती, विद्यार्थी यांच्यासाठी हे फीचर उपयोगी ठरणार आहे. ते UPI सर्कलला जोडल्यानंतर UPI payment करू शकतील. प्राथमिक वापरकर्ता 5 दुय्यम वापरकर्त्यांना त्यांचे खाते वापरून व्यवहार करण्याची परवानगी देऊ शकतो. UPI सर्कलमध्ये वापरकर्ते दोन प्रकारचे असतील, एक पूर्ण आणि एक आंशिक वापरकर्ता. प्राथमिक वापरकर्ता 15,000 रुपयांपर्यंत महिन्याची मर्यादा ठेवू शकतो. एका वेळी 5,000 रुपयांची पेमेंट मर्यादा आहे. याचा अर्थ सर्कलला जोडलेली व्यक्ती 15,000 रुपये पेमेंट करू शकते. त्यासाठी मूळ UPI account असलेला म्हणजे प्रायमरी युजरच्या परवानगीची आवश्यकता नाही. तर प्रायमरी युजर हा एका दिवसासाठी 1 लाखाची व्यवहाराची मर्यादा ठेवू शकेल. आंशिक वापरकर्त्यामध्ये UPI सर्कलला जोडलेल्या सर्व व्यक्तींना व्यवहार करण्यासाठी प्रायमरी युजरची परवानगीची आवश्यकता आहे. त्यानंतर दुय्यम वापरकर्ता UPI payment करेल. त्यानंतर प्रायमरी वापरकर्त्याला पेमेंट झाल्याचं नोटिफिकेशन येईल. त्यानंतर मूळ वापरकर्ता UPI pin क्रमांक टाकून परवानगी देईल. जो UPI circle तयार करेल तो प्राथमिक वापरकर्ता म्हणजेच प्रायमरी युजर ठरेल. तर जोडलेल्या व्यक्ती या सेकंडरी युजर्स असतील. UPI वापरकर्ता एकाच UPI सर्कलमध्ये राहू शकतो. UPI circle कसे वापराल पाहूया. UPI circle हे फीचर वापरण्यासाठी प्राथमिक आणि दुय्यम वापरकर्त्याकडे भीम UPI app असण्याची आवश्यकता आहे. दोघांकडेही UPI account आवश्यक आहे. तर प्राथमिक वापरकर्त्याकडे Bank Account आवश्यक आहे. इतर दुय्यम वापरकर्त्यांकडे बँक अकाउंटची आवश्यकता नाही आहे. प्राथमिक वापरकर्त्याला भीम UPI app launch करावं लागेल. त्यानंतर होम पेजवर UPI circle feature दिसेल. त्यानंतर सर्कल तयार करण्यासाठी क्रिएटेड ऑप्शनला जावं. त्यानंतर तुम्हाला कोणी जोडणार असेल तर रिसीव्ह ऑप्शनमध्ये जावं. जो व्यक्ती UPI circle create करेल तो प्राथमिक वापरकर्ता मानला जाईल. त्यानंतर पुढच्या पेजवर ॲड फॅमिली आणि फ्रेंड्स हा पर्याय आहे. त्यांना QR code scan करून किंवा मॅन्युअली UPI ID टाकून UPI सर्कलला जोडलं जाईल. त्यात प्राथमिक वापरकर्ता हा पेमेंटची मर्यादा सेट करेल. UPI circle कोणाला फायद्याचं ठरेल पाहूया. कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे सर्कल उपयोगी ठरेल. त्यात विद्यार्थी शैक्षणिक खर्च, प्रवास खर्च, खाद्यपदार्थांसाठी वापरू शकतो. वयोवृद्ध व्यक्ती हा कुटुंबातील सदस्यांच्या मदतीनं आपलं पेमेंट करू शकतो. तर मंडळी, तुम्हाला या UPI सर्कलबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.